नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर ब्लाऊज शिवून जे चिंध्या उर उरतात ना, त्याचा आज मी एकदम भन्नाट असा उपयोग दाखवणार आहे. तर असे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, मी इथे एक पॅन्ट पण घेतलेली आहे, जुन्याच जुनीच आहे वापरलेली, ती पण त्याचा पण मी उपयोग करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान भन्नाट आयडिया आहे ही आणि तुम्ही पण नक्की बघता क्षणी बनवाल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता हे जे मी दोन पीसेस घेणार आहेत, म्हणजे दोन तुकडे मोठे मोठे आपल्याला पाहिजेत, त्यासाठी मी असे मधून कट करून मी पॅन्टचे तुकडे जे आहेत जे मोठे ते घेणार आहे. आपल्याला म्हणजे चौकोनी असे दोन मोठे मोठे तुकडे पाहिजेत, चौकोनी कपडे. तर आता मी व्यवस्थित सरळ कट करून घेते. आपल्याला दोन पाहिजेत, याच प्रकार याच पद्धतीच्या दोन हव्या आहेत आपल्याला. तर बघा, इथे मी दोन्ही कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण मशीनवरती बघूयात कसा शिवायचे आहेत आपल्याला हे. तर हे बघा, एक जो आहे पॅन्टचा जो मी कट केलेला चौकोनी कपडा, हा असा मी अंथरून घेतलेला आहे. माझी इथे छान असा अंथरून घ्यायचा आहे पसरून, आणि त्यावरती जे आपण जे चिंध्या आहेत ब्लाऊज शिवून उरलेल्या, म्हणजे जे कतरण आहे ते आपण असं यावरती असं सगळीकडे मांडून घ्यायचं आहे व्यवस्थित, सगळीकडे एक समान व्यवस्थित असं मांडून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, मी व्हिडिओमध्ये कशी सगळीकडे पसरून घेत आहे. तर अशा प्रकारे सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचे आहे सगळे हे चिंध्या.
तर मशीनला आपला जितका लोड होईल तितकाच आपल्याला हे कतरण पसरून घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं, कारण आपलं मशीन जास्त जाड झालं तर चालत नाही. तर आणखीन त्यावरती बघा मी जे आपण चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे त्यावरती मी अंथरून घेतलेला आहे असं पसरून, आणि आपल्याला हे चौकोनी असे सगळीकडून एक टीप देऊन घ्यायची आहे, शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे हे कपडे इकडे तिकडे सरकणार नाहीत. सगळीकडून एक चौकोनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, चौकोनी अशी शिलाई करून घ्यायची आहे. आणि जे एक्स्ट्राचा जो बाहेर जे कतरणीने जे म्हणजे सरळ आपल्याला चौकोनी कट करून घ्यायचं आहे नंतर. तर इथे व्यवस्थित दिसत नाही आहे, तर मी खालती दाखवते तुम्हाला खाली घेऊन. तर हे बघा, आणि मी दुसरा जो प्लाउ आपण वापरत नाही असाच पडून असलेला जो जुना ब्लाऊज पीस आहे मी ते वापरणार आहे. तर बघा मी जे सगळीकडून चौकोनी जी शिलाई करून घेतली होती ते असं पीस अगोदर पसरून घेतली आणि त्यावरती ते ठेवून घेतलं आहे. आपल्याला माप बरोबर कट करून घेता येतं म्हणून, आणि त्यावरती असं पलटून आतमध्ये ठेवून बरोबर कट करून घेतलेला आहे. आता आपण पिना लावून घेऊयात, कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. आणि अशा अशा लाईन आड उभ्या आणि आडव्या असं बॉक्स बॉक्सने शिलाई करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी असे पिन लावून कट करून घेणार आहे. आपल्याला आडवे आणि उभे अशी शिलाई करून घ्यायची आहे त्याच्यावरती. तर बघा मी हे कपडा आतमधले जे कतरण आपण टाकलो आहोत ते सरकू नयेत म्हणून सगळीकडून पिन लावून घेतले आहे. आणि आता आपण इथे शिलाई करून घेऊयात. तुम्हाला जेवढे छोटे बॉक्स हवे असतील तेवढे मोठे किंवा छोटे तुम्ही असे बॉक्स तयार करून तुम्ही शिलाई करून घेऊ शकता. अशा पद्धतीने सगळीकडून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे.
तर आपले बघा शिलाई करून झालेली आहे सगळीकडून व्यवस्थित. आता आपण जे आणखीन थोडंसं शिलाई केल्यानंतर इकडे तिकडे जर कपडा जास्त झाला असेल तर आपण हे कट करून घेऊयात. आणि यासाठी मी पायपिंग करण्यासाठी म्हणजे कडेने अशी पायपिंग करण्यासाठी मी तीन इंचाचा कपडा घेतलेला आहे. असे पूर्ण सगळीकडून जॉईन करून घ्यायचं आहे. तर मी छोटे तुकडे पण याला जोडून मी मोठी पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण सगळीकडून शिलाई करून घेऊयात. तर पूर्ण लावून झालेला आहे आपली पट्टी. आता बघा फोल्ड करून अशा पद्धतीने फोल्ड करून कडेने पायपिंग केल्यासारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे यावरती. सगळीकडून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. तर सगळीकडून आपली शिलाई करून झालेली आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये बनणारी ही पायपूसनी आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ही. तर बघा खूप छान जो आपण ब्लाऊज शिवतो तो उरलेल्या चिंध्यापासून हा असा उपयोग आपण करू शकतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आणखीन एक छानशा व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.